बाबा, महाराष्ट्रामध्ये फार मोठा सेटबॅक महाविकास आघाडीला बसलेला आहे. त्यात तुम्ही स्वतः माजी मुख्यमंत्री आहात, तुम्हालाही पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. या पराभवाचं पराभवाचं नेमकं विश्लेषण तुम्ही काय कराल?
आता मला सर्वांना बसून इथं विश्लेषण करावं लागेल.
बरं.
एकदम ताबडतोब रिॲक्शन देणं काही योग्य होणार नाही. राज्यातल्या सर्व सहकाऱ्यांशी बोलावं लागेल आणि निश्चितपणे काय झालं, बरेचसे तर्कवितर्क आहेत, त्यामुळे एकदम त्यावर भाष्य करणं, टिप्पणी करणं, कारण सांगणं हे काही योग्य होणार नाही.
नाही,
सहा सहा महिन्यापूर्वी लोकसभा निवडणूक झाल्या, त्याच्यात घवघवीत एवढं यश मिळालं आणि त्याच्यानंतर सहा महिन्यात असं काय झालं की इतके पिछेहाट झाली?
तेच त्याचं विश्लेषण करायचं ना. आता काही लोकांचं म्हणणं असं की आम्ही काय रिलॅक्स झालो का, आम्ही काही लोकांना गृहीत धरलं का, असं बिलकुल काही झालं नाही. कधीही कुणीही राजकीय कार्यकर्ता जनतेला गृहीत धरत नाही. रणनीतीचा फरक असू शकतो, कुणी कधी सुरुवात केली, कुणी कधी सुरुवात केली, तिकिटाची लवकर जाहीर करायला पाहिजे होती, ही फार रणनीतीचा भाग आहे. पण आम्ही बिलकुल मतदारांना गृहीत धरलं नाही. हरियाणाचा निकाल थोडासा निगेटिव्ह गेला, ही गोष्ट खरी आहे. आणि जे महायुती पूर्णपणे डिमोरलाइज झाली होती त्यांना थोडासा आशेचा किरण तयार झाला आणि आमच्या लोकांनी असं कसं घडलं हरियाणामध्ये याची चिंता आम्ही करायला सुरुवात केली. पण नंतर काही दिवसानंतर तो हरियाणा इफेक्ट संपला, मग लाडकी बहीण इफेक्ट वगैरे पुढे झाला सुरू. त्यामुळे आता विश्लेषण करावं लागेल.
महाविकास आघ महाविकास आघाडीने महाविकास आघाडीने जातीपातीचं थोडंसं राजकारण केलं, त्याच्यानंतर जरांगे फॅक्टर आणि तिसरी गोष्ट लाडकी बहीण योजना, या सगळ्यांचा मिळून फायदा महायुतीला मिळाला असं
काँग्रेस
महाविकास आघाडीने जातीपातीचं राजकारण बिलकुल केलं नाही.
बरं
पण एक आहे की आपण उमेदवार निवडताना या गोष्टींचा विचार करतो, प्रत्येक पक्ष करतो, पण त्यामुळं आम्ही राज्यभर काहीतरी ठरवून जातीपातीचं राजकारण केलं हे बिलकुल खरं नाही आहे.
बरं अच्छा.
मराठा आंदोलनाचा महाविकास आघाडीचा थेट काही संबंध नव्हता. मराठा आंदोलकांनी काही भूमिका घेतली, पुन्हा माघार घेतली आणि त्यांच्या त्या दळसोर वृत्तीमुळं मला वाटतं त्यांचा काही फार प्रभाव पडला नाही.
अच्छा.
पण एक गोष्ट नक्की आहे की भाजपच्या नेत्यांच्याकडून राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, आदिवासी विरुद्ध धनगर, पुन्हा हिंदू दलित विरुद्ध बुद्धिस्ट दलित असे विभाजन करायचा प्रयत्न झाला. हे राज्याच्या भविष्याकरता चांगलं नाही, असं राज्यामध्ये कधीही नव्हतं. आपण जे सौहार्दाचं वातावरण होतं ते कुठेतरी बिघडले वस्तुस्थिती आहे.
काँग्रेस आणि भाजप हे राष्ट्रीय पक्ष आहेत. एका बाजूला भाजपला केंद्रातनं बॅकअप होता, नरेंद्र मोदी, अमित शहा, नितीन गडकरींसारखे नेते महाराष्ट्रभर सभा घेत होते. काँग्रेसला हा बॅकअप कमी पडला का?
बघा, काँग्रेसचे नेते राहुल गांधी, प्रियंका गांधी, खरगेजी आणि मग दुय्यम लेवलचे नेते हे सगळे प्रचारात होते. माझ्या प्रचारामध्ये सचिन पायलट आले होते, राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री. माझ्या प्रचारामध्ये ऑब्झर्वर म्हणून छत्तीसगडचे माजी उपमुख्यमंत्री टी एस सिंगदेव आले होते. प्रियंकाजी, राहुलजींनी सभा घेतल्या. आता त्यामुळं दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये खूप चांगल्या प्रकारे सेंटरचं बॅकअप मिळालं असं मला वाटतं.
हो.